एवला शहरात कॅफेच्या नावाखाली चालणाऱ्या अश्लील चाळ्यांचा समाजसेवकांनी केला पर्दाफाश दिनांक एकवीस डिसेंबर रोजी श्री राष्ट्रीय राजपूत कर्णीसेना तालुकाध्यक्ष किरण परदेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार एवला शहर व परिसरामध्ये कॅफेच्या नावाखाली शाळकरी व कॉलेजच्या तरुण तरुणींचे अश्लील चाळे हे गेल्या बऱ्याच दिवसापासून सुरू होते आज स्वतः परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी एवला बस स्टँड परिसरातील समोरील एका कॅफे वरती धाट टाकून अश्लील चाळे करत असलेल्या काही तरुणांना व तरुणींना पकडलं यावेळी कॅफे चालक फरार झाला असून तरुण तरुणी गर्दीचा फायदा घेऊन फरार झाले आहेत ही बाब किरण परदेशी यांनी पोलिसांना कळवली यानंतर सदरचे कॅफे हे बंद करावे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे या प्रसंगी विजय पठाडे सामाजिक कार्यकर्ते टिल्लू सातभाई गोविंद शिंदे योगेश परदेशी आदी उपस्थित होते दरम्यान येवला व सर्व परिसरामध्ये असे अनेक बेकायदेशीर कॅफे सुरू असून पोलिसांनी तात्काळ ते बंद करावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुदर्शन खिलारे यांनी केली आहे स्टार टू महाराष्ट्र न्यूज साठी साकीर शेख एवला शहरात कॅफेच्या नावाखाली वेगवेगळ्या वे, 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 कॅफे मध्ये जे कॉलेज चे सकाळी मुलं मुली येतात त्यांचे नावाखाली कॅफेच्या नावाखाली त्यांना मध्ये घेऊन शंभर रुपये किंवा दीडशे रुपयाच्या रेट मध्ये बसून एक एक तास मध्ये बसून अवैधरित्या कुंटण खाना जो चालवत आहे मी बऱ्याच दिवसापासून या गोष्टीचं बऱ्याचशा लोकांना मी सांगितलं की बंद झालं पाहिजे पण त्याच्या नावाखाली लोक फक्त एवढंच सांगायचे की निवेदन द्या हे द्या ते द्या माग मोर्चा पण निघाला मी बऱ्याचशा लोकांच्या कानावर हा विषय घातला पण आज मी स्वतः इथे येऊन ज्यावेळेस बघितलं तर दोन मुलं दोन मुली आम्हाला सापडले कॅफेवाल्याला चोप देण्यात आला आहे तो पळाला पण त्या मुलांना बी आम्ही पोलीस स्टेशनला आणणार होतो पण त्यांचे नाव आणि चेहऱ्यासमोर येऊ नये म्हणून आम्ही त्यांना सोडून दिलो पण इथून पुढं एवढ्या शहरात जेवढे पण कॅफे चालू आहेत ते त्वरित शासनाने लक्ष देऊन बंद करावे अन्यथा सगळ्यांना जो आज मार बसला तो सगळ्यांना बसल आणि जे आमच्या संघटनेचे जेवढे कार्यकर्ते ते येऊन जे पुढची जी कारवाई होईल त्याला शासन जबाबदार राहीलमध्ये कॅफेच्या <laughs> नावाखाली या ठिकाणी शाळेतील जाण्या जाणाऱ्या कॉलेजला जाणाऱ्या लहान लहान मुली या ठिकाणी कॅफेमध्ये येऊन आणि या ठिकाणी सर्रास कुंटन खाना या ठिकाणी चालू आहे तरी या ठिकाणी मी तालुक्यातील सर्व समाजातील सर्व जनतेला सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पोलिसांनाही आपल्या माध्यमातून आव्हान करतो की असे प्रकार या तालुक्यामध्ये या गावामध्ये येवला शहरामध्ये भरपूर प्रमाणात चालू आहे आमच्या खेड्यातील मुली वीस वीस किलोमीटरहून आम्ही आपण या विश्वासाने तालुक्यात पाठवतो आणि या ठिकाणी कुंटण खाण्यासारखे या क्वाप कॅप्यासारख्या प्रकारातून आमच्या मुलींची आणि छेडखानी आणि बदनामी या ठिकाणी होत आहे तरी प्रशासने या ठिकाणी लक्ष घालून तात्काळ बंद